सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची उपवासाची खीचडी करून दाखवते. काही तूप टाकले. साबुदाण्याच्या उपवासाच्या खिचडीमध्ये कधी पण चांगलं देशी तूप टाकायचं, खीचडी खूप टेस्टी लागते बरं. मग आता जिरे टाकले ह्याच्यामध्ये, हे कढीपाला टाकलाय आणि बारीक लाल मिरची घेतली चिरून. माझ्याकडे हिरवी नाही आहे, त्याच्या हिरवी मिरचीचीच लाल मिरची होऊन बसली, चिरून घेतली, काही टाकली. आता मी 2 बटाटे घेतलेत बरं, सोलून चांगले धुवून सोलून बारीक तुकडे करून घेतले. आता तुपामध्ये चांगले शिजवून घेते ह्याला. तुपामध्ये चांगले शिजू द्यायचं, पाणी बिणी काही टाकायचं नाही बरं का. तुपामध्ये छान शिजते बटाटा. आता हो का, ह्याला असं झाकून ठेवायचं म्हणजे छान शिजून येते. आता हो का, शाबुदाना घेतलाय भिजलेला, 2 घंटे अगोदर मी भिजवला होता शाबुदाना, छान भिजलाय बरं का. शाबुदाना भिजवताना त्याच्यामध्ये किंचित पाणी ठेवायचं, म्हणजे शाबुदाना चांगला भिजतंय. आणि थोड्या वेळाने आणखीन त्याला हलवून भिजवून घ्यायचं, पाणी थोडं शिंतोडा देऊन. आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले, थोडी साखर टाकली आणि शेंगदाण्याचं कूट टाकून हे मिक्स करून ठेवले सगळं. आता हे फ्रेश कोथिंबीर घेतली. आता हे कोथिंबीर परत नंतर घालायची, खीचडी शिजत आली की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. आता हो का, असं शिजवायला ठेवायचं. हो का, असं शिजतंय. हो का, आवाज तर यायला ना तुम्हाला कढईमध्ये. हे काय असं थोड्या वेळाने असं चांगलं शिजते, बटाटा छान शिजते. शिजल्यानंतर त्याच्यामध्ये खीचडी टाकायची, तोपर्यंत टाकायची नाही. छान शिजते थोड्या वेळाने, तुपामध्ये खूप सुंदर शिजून येते. बटाटे टाकलं, बटाटे टाकायचं, काकडी असली काकडी टाकायची तुमच्याकडं. तुम्हाला उपास नसला तर मग तुम्हाला असं मजा मजा म्हणून करून खायचं असलं तर थोडा कांदा टाकायचा उपास नसल्यानंतर, आणि उपास असल्यानंतर नाही टाकायचा. कांदा टाकलेली पण खीचडी, कांदा, टोमॅटो, बटाटा, काकडी टाकलेली पण खीचडी खूप खूप टेस्टी लागते बरं का. पण ती मजा मजा म्हणून खायला, उपासाला नाही. <clears throat> आता हे चांगलं शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये थोड्या वेळाने मी शाबुदाना टाकला. आता हो काही चांगला बटाटा शिजलाय बरं का. तूप थोडं किंचित जास्त मोठ्या हाताने टाकावं. आता कोथिंबीर टाकली आणि शाबुदाना चांगली मोकळी खीचडी होती बघा. पण पाणी हिशोबाने टाकावं लागतंय. कोणत्या साबुदाण्याला पाणी जास्त लागतंय, कोणत्या साबुदाण्याला पाणी कमी लागतंय, म्हणून त्या हिशोबाने टाकावं लागतंय. अगोदर शाबुदाना भिजवून घ्यायचा थोडासा आणून दुकानावरून. शाबुदाना कसा आहे ती बघायचा आणि नंतर शाबुदाना घ्यायचा. एक एक शाबुदाना गाळ होतोय बरं का चिखलासारखा, ती सुद्धा चांगला लागत नाही. आता हे छान शिजून येते बरं, भिजली खूप छान छान भिजली की शिजून चांगली येते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त शेंगदाणे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता बरं.
आणि शेंगदाणे थोडे मोठे मोठे टाकायचे, एकदम लहान शेंगदाणा टाकायचा नाही. मोठा शेंगदाणा दाताखाली आला की खीचडी खूप टेस्टी लागते. आता ह्याच्याबरोबर लिंबू, दही तुम्हाला जे आवडते ते घ्यायचं. कुणाला ताक आवडते, कुणाला लिंबू आवडते, कुणाला दही आवडते, आपल्या आवडीनुसार घ्यायचं आणि खायचं. ह्याच्यात मी लहान तुकडे करून टाकलेत मिरचीचे, मी खाणार आहे ते तुकडे, मी एकटीच आहे उपवासाची म्हणून. आणि तुम्हाला जर मोठे तुकडे करायचे असेल तर मोठे करून टाकायचे, चवीपुरते ठेवायचे आत आणि परत काढून टाकायचे. आता हे झाकून चांगली शिजू देते ह्याला. जवळजवळ ह्याला 15 मिनिट लागतात शिजायला आणखी. आता हे बघा, ह्याप्रमाणे मोकळी खीचडी झाली एकदम छान आणि बटाटे पण छान शिजले बरं का ह्याच्यामधले. शेंगदाणे थोडे मोठा टाकावे लागतात म्हणजे छान लागते. हे तर मी दह्याबरोबर मी सर्व करणार आहे. तुम्हाला लिंबाबरोबर आवडत असेल लिंबाबरोबर, ताकाबरोबर आवडत असेल ताकाबरोबर, निस्ती आवडत असेल तर निस्ती खा. माझी ही साबुदाण्याची खीचडी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला जर माझी ही पद्धत शाबुदाना करायची आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी खीचडी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.